पुण्यात Sharad Pawar आणि Ajit Pawar हे बैठकीला एकत्र येणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची महत्वाची बैठक आज पार पडते. Rajesh Tope, बाळासाहेब थोरात सुद्धा या बैठकीत असणार आहेत. तर आताची ही थेट दृश्य आपण पाहतोय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची महत्वाची बैठक आहे आणि Rajesh Tope, बाळासाहेब थोरात या बैठकीत सहभागी झालेत. Ajit Pawar आणि Sharad Pawar या बैठकीसाठी एकत्र आलेले आहेत. पुण्यात ही बैठक पार पडते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची ही महत्वाची बैठक आणि त्यासाठी पुण्यात Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे एकत्र आलेत. यासोबतच इतर नेते सुद्धा उपस्थित आहेत. Rajesh Tope आणि बाळासाहेब थोरात सुद्धा या बैठकीत दाखल झाले आहेत. पुण्यात Sharad Pawar आणि Ajit Pawar हे बैठकीला एकत्र आलेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची ही महत्वाची बैठक पार पडते आणि यासाठी हे दोघेही एकत्र आल्याचं पाहायला मिळतं. याआधी सुद्धा हे दोघे एकत्र आले होते. अधिक माहिती माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांच्याकडून. अविनाश, का अधिकची माहिती या बैठकीसंदर्भात?
दीपाली, आज पुण्याजवळच्या मांजरीमध्ये जिथे Vasantdada Sugar Institute आहे त्या ठिकाणी ही बैठक आता सुरू झालेली आहे. Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे दोघेही या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि एकूणच एकशे त्रेसष्ट कारखान्यांचे प्रमुख पदाधिकारी आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे संचालक मंडळ अशी बैठक आहे आणि या बैठकीत महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा होणार आहे. बैठकीत पूर परिस्थितीत नुकसान झालेल्या पिकांचा देखील आढावा घेतला जाणार असल्याची शक्यता आहे. या बाबतीत देखील बैठकीत मोठ्या प्रमाणात चर्चा होईल. त्यासोबतच बैठकीला माजी मंत्री बाळासाहेब थोरात, Rajesh Tope हे देखील उपस्थित आहेत. मात्र Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकदा या बैठकीसाठी एकत्र आलेले आहेत. या गोष्टीची चर्चा ही आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच आता जी पूर परिस्थिती झाली त्यामध्ये काही नुकसान झाले त्या बाबतीतला आढावा देखील महत्वाचा आहे. त्याच्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दीपाली.
निश्चितच अविनाश, या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद अविनाश या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यात Sharad Pawar आणि Ajit Pawar हे बैठकीला एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. Vasantdada Sugar Institute इथेही बैठक पार पडते आहे.